हिंगणीच्याआदिवासीबाधवांच्या जमिनीचा प्रश्न मार्गी,युवानेते विवेकभैय्या कोल्हे यांच्या प्रयत्नांना यश. अनेक वर्षांच्या प्रतिक्षेनंतर कोल्हे यांच्या प्रयत्नामुळे आदिवासी बांधवांची समस्या सुटली. तालुक्यातील हिंगणी येथील आदिवासी बांधवांना दैनंदिन उपजीविकेसाठी माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे यांनी शासन स्तरावर प्रयत्न करून वन विभागाच्या जमिनी मिळवून दिल्या होत्या. मात्र त्यावर पोटखराबा उल्लेख असल्याने राष्ट्रीयकृत बँका या आदिवासी बांधवांना कर्ज तसेच आर्थिक सहाय्य मिळविण्यात अडचणी येत होत्या. त्यासाठी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेकभैय्या कोल्हे यांनी या समस्येचा पाठपुरावा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने प्रयत्न करून सदरचा प्रश्न मार्गी लावला आहे. हिंगणी येथील आदिवासी बांधवांना मिळालेल्या वनजमिनीची सपाटीकरण त्याचप्रमाणे विद्युत मोटारी आदी बाबत संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी सर्वतोपरी सहकार्य केले. त्यामुळे आदिवासी बांधवांना या जमिनी अनेक वर्षे कसून त्यावर उपजीविका करता आली. मात्र सदर जमिनीवर पोटखराब उल्लेख असल्याने त्याची कर्ज तसेच आर्थिक सहाय्य मिळणे कमी बँक स्तरावर सातत्याने अडचणी येत होत्या. त्याबाबत युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांनी वस्तुस्थिती जाणून घेत या प्रकरणी निर्माण होणाऱ्या अडचणींचा अभ्यास करत त्यावर प्रांताधिकारी शिर्डी यांच्यापुढे संबंधित आदिवासी बांधवांमार्फत अपील दाखल केले होते. त्याचा नुकताच निर्णय होऊन त्यांनी या आदिवासी बांधवांना मिळालेल्या जमिनीचा पोटखराबा असलेला उल्लेख दुरुस्त करून दिला. त्यामुळे आदिवासी बांधवांना या जमिनीवर राष्ट्रीयकृत बँकेकडून पीक उत्पादन वाढीसाठी कर्ज, आर्थिक सहाय्य आदी लाभ घेता येणार आहे. या कामी कैलासवासी शांताराम चंदू बर्डे या आदिवासी लाभार्थ्यांनी माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे व त्यानंतर बिपिनदादा कोल्हे यांच्यामार्फत सतत पाठपुरावा केला. याबद्दल सर्व आदिवासी बांधवांनी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलताई कोल्हे व युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांचे आभार मानले. याप्रसंगी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष राजेंद्र कोळपे, संचालक विश्वासराव महाले, मनीष गाडे, आप्पासाहेब दवंगे, बाळासाहेब वक्ते, शिवाजीराव वक्ते, बाळासाहेब पानगव्हाणे, बापूसाहेब धर्मा पवार, सहकार रत्न शंकरराव कोल्हे शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष अंबादास देवकर, रामदास शिंदे, दादासाहेब पवार, ॲडव्होकेट प्रभाकर सारजाराम पवार, रामभाऊ किसन चंदनशिव, लक्ष्मण किसन चंदनशिव, आप्पासाहेब धर्मा पवार, छगनदादा पवार, पांडू पुंजा मोरे, चिल्लाजी एकनाथ पवार, संतोष एकनाथ नाथ चंदनशिव, सुभाष शांताराम बर्डे, दत्तात्रय पुंडलिक पवार, हिराबाई निवृत्ती माळी, दत्तात्रय प्रभाकर पवार, लक्ष्मण सोपान पवार, काकासाहेब भास्कर पवार, त्रिभुवन अण्णासाहेब पवार, सुरेश लक्ष्मण चंदनशिव आदी उपस्थित होते.
त्या काय काट्या होत्या, काही वडे खोडे होते, त्याच्यामध्ये त्या जमिनी साहेबांना आम्हाला दिल्या.
आणि त्या देऊन आम्ही कशितो. त्याच्यामध्ये ज्वारी, गहू, कोणाचे जनावरं आहे ते घास करीते, ऊस करीते, अशा कसून खातो आम्ही. या जमिनीचा उपयोग आम्ही घेतो, खातो. आता आमची सर्व्हिस होऊन गेली.
पहिल्यापासूनच जमीन करीत, अजून बी करीत जमीन. भैयामुळे, मोठ्या रे साहेबामुळे ते सुटून गेली.
आम्ही हिंगणी येथील रहिवासी असून आम्हाला आहे ना त्या जमिनीचा कुठलाही लाभ भेटत नव्हता. त्याच्यावर कोणत्याही बँकेचं कर्ज आम्हाला भेटत नव्हतं. आमच्या पंधरा लोकायला आहे ना त्या जमिनीचा कुठलाच काही फायदा होत नव्हता. त्यावेळेस कोल्हे साहेबांनी आम्हाला लेवलिंग केल्या, त्यावेळेस जमिनी आम्हाला कसवायला लावल्या आणि त्याचा आम्हाला बराचसा फायदा होत नव्हता. पण आता पुढं चालून दादा आणि भैया यांच्या मार्गदर्शनाखाली त्या जमिनीचा आता खराब येऊ आज निघालेला आहे आणि त्याच्यामुळे ना आमचे पंधरा लोक एकदम त्याचा आता भरपूर त्या शेतीचा उपयोग घेतील. शांताराम चंदू बर्डे यांचा मोठा याच्यात बी वाटा आहे, ते वारंवार भैयाला भेटत राहिले. हे पंधरा लोकांना घेऊन त्यांचा मोठा याच्यात हे राहिला आणि ते येत होते त्यांना, पण ते आता काय गेल्यामुळं आज आम्ही ते काम पाहू राहिलो. सुभाष शांताराम चंदू बर्डे, सीताराम चंदन शिव, लक्ष्मण चंदन शिव, रामभाऊ चंदन शिव, संतोष चंदन शिव, बबन रायबन पवार, एकनाथ रायबन पवार, छगनदादा पवार, पुंडलिक दगडू पवार, हिराबाई निवृत्ती माळी, पांडू पुंजा मोरे, पंधरा लोक आहे. बिपिन दादा कोल्हे साहेब यांनी आम्हाला कोणत्या गोष्टीचं कमी नाही पडू दिलं. त्या लेवलिंगला मशिनरी दिल्या, जे सी बी दिलं आणि विवेक भाईंनी बी याच्यात खूप मदत केली, ताईंनी बी. तेव्हा त्यांच्यामुळं आज आमचे पंधरा लोक कसे बी दोन टायमच खात्या. कोल्हे कुटुंबाचे आभारी आहे.
Atma Malik multi speciality hospital, Kopargaon Shirdi, Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा, एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न. मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.